नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला फोडणी दिलेल्या चमचमीत आणि स्वादिष्ट लागणारी कोथिंबीरची वडी करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
कोथिंबीरची वडी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक पेंडी कोथिंबीरची घेतलेली आहे. कोथिंबीरच्या काड्या कवळ्या असल्या तर त्याही घ्यायच्या आहेत. कोथिंबीर निवडून झाल्यानंतर धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवायचे आहे, त्याच्यामुळे त्याच्यातील असलेले पाणी निघून जाईल. कोथिंबीर कोरडी झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. तेल, बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचे पीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून ओवा, एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपण वडी थापण्यासाठी ताटाला तेल लावून घेऊया. दुसऱ्या ताटामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया. बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हळद, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ आणि मिरचीचा ठेचा घालूया. ओवा घालूया. ओवा असा हातावर चोळून घातल्यामुळे वडी छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करताना कोथिंबीर अशी छान पिठामध्ये चोळून घ्यायची आहे, त्यामुळे कोथिंबीर ओलसर होईल. याच्यात आता थोडं थोडं पाणी घालूया. एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होऊन वडी थापता येणार नाही. मिश्रणात पीठ कमी वाटत होतं म्हणून आणखीन थोडं बेसन पीठ घालत आहे. तांदळाचं पीठ घातलं तर वडी थोडी वातड होईल म्हणून बेसन पीठ घातलेलं आहे. वडी थापण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तयार झालेले थोडं मिश्रण घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखे हलक्या हाताने थापून घेऊया. वडी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. पद्धत वेगळी झाली की त्याची चवही वेगळीच होते.
वड्या उकडण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण कडेने एकसारखे करून घेऊयात. कढईमध्ये अगोदरच मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. मिश्रणाचे ताट स्टँडवर ठेवूयात. उकडण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. गॅसच्या मध्यम आचेवर वड्या बारा ते पंधरा मिनिटे शिजवून घेऊयात. पंधरा मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूयात. मिश्रण हाताला चिटकत नाही म्हणजे आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. गॅस बंद करूयात. थंड होण्यासाठी ताट बाजूला ठेवूयात. ताट पूर्ण थंड झालेलं आहे. वड्या कापण्यासाठी सुरीला तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्या चौकोनी आकाराच्या वड्या कापूयात. तेल लावल्यामुळे मिश्रण सुरीला अजिबात चिटकलेलं नाहीये. वड्या कापून झालेल्या आहेत. तुम्हाला वडी काढून दाखवते. ही बघा, वडीला कशी छान जाळी आलेली आहे. आता आपण सगळ्या वड्या काढून घेऊयात. वड्या काढून झाल्यानंतर याला आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालूयात. कधी कधी आपल्याला तळलेल्या वड्या खाव्याशा वाटत नसतात, तेव्हा अशी फोडणी दिलेली वडीसुद्धा तळलेल्या वड्यांपेक्षा तितकीच रुचकर लागते. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालूया. जिरे उमललेले आहे, हिंग घालूया. कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घालूया. एक मिनिटभर तेलामध्ये भाजून घेऊया. आपण वड्या उकडून परतणार असल्यामुळे त्याच्यातील तिखटाचे आणि मिठाचे प्रमाण कमी होते, म्हणून कांदा लसूण मसाला आणि थोडेसे मीठ घातलेलं आहे. कांदा लसूण मसाला भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. याच्यात आता वड्या घालूयात. खालून वरपर्यंत वड्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. फोडणी दिलेल्या वड्यांचा छान घमघमाट वास सुटलेला आहे. वड्या मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूयात. अशा या चमचमीत स्वादिष्ट कोथिंबीर वड्या खाण्यासाठी तयार आहे.
कोथिंबीरची वडी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.